ट्रेनिंग दिलं होतं वेळोवेळी, तेव्हा सहा महिने माझ्या गटात मी काम केल्यानंतर मला दुसऱ्या गटांचं काम करायचं होतं. नंतर आपल्याला पगार भेटणार होता चौदाशे रुपये. माहिती आहे ना, मी दोन हजार चौदा पासून काम करत आहे. म्हणजे अभियानाचं बीज आम्ही रुजवलंय आमच्या शिरूरमध्ये. वडगाव मांडवगण, वडगाव रासाई, मांडवगण फराटा या क्लस्टरमध्ये सगळ्यात अगोदर दोन हजार चौदाला आमच्या गावापासून उमेद अभियानाचं एम एस आर एल एमचं काम चालू झालं. नंतर म्हणले एक दोन महिने सहा महिने फ्री करायचं, पण आम्ही दीड वर्ष काम फ्रीमध्ये केलं आणि नंतर आम्हाला मानधन सुरू झालं. आपण गटात आलो, गटात आलो म्हणजे आपण सख्या बहिणी नव्हतो पण पक्क्या म्हणून सगळ्या राहिलो आहे का नाही. एकमेकीचं सुख दुःख आपण जाणायला लागलो. सुख दुःख जाणता जाणता आपण काय केलं, एकमेकीच्या गरजा पण ओळखायला लागलो. तिची अडचण तीच माझी अडचण असं आपण समजायला.